पावसाळ्यात कोथिंबीर, अद्रक, लसूण लवकर खराब होतो आणि मग तो टिकून राहण्यासाठी आपण एक चटणी बनवतो आहे. तर ह्या ठिकाणी ही अशा पद्धतीची एक चटणी बनवलेली आहे. नेमकी ती कशी बनवलेली आहे, त्याच्यात काय काय आपण साहित्य वापरलेलं आहे ते बघतोय. Amruta's Village Kitchenमध्ये तुमचं स्वागत. तर ह्या ठिकाणी एक गड्डी कोथिंबीरीची निवडून घेतली आहे, कारण की कोथिंबीर निवडल्यानंतर लगेच खराब होते. कढीपत्ता घेतला आहे, अद्रक घेतला आहे आणि लसूण घेतलेला आहे. जर तुम्ही लसूण खात नसाल तर नाही टाकला तरी चालतो. आणि ह्या ठिकाणी अशी पेस्ट करून घेतली आहे. मात्र ही पेस्ट करताना याच्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही आहे आपल्याला. धुतल्यानंतर त्याला को कोरड्या कपड्याने पुसून मगच ह्या वस्तू आपल्याला मिक्सरमधून काढायच्या आहेत. आणि मग कोथिंबिरीचा मॉइश्चर असतो, अद्रकचा असतो, त्याच्याने ते बारीक वाटण होतं आणि थोडं जाड भरडंही राहिलं तरी त्याचं हरकत नसते, कारण की ते चेचलं जातच ते मिक्सरमध्ये. तर ह्या ठिकाणी आपण बऱ्यापैकी तेल घेतो आहे, कारण की ती चटणी जी आहे तर ती तेलात अशी बुडून राहिली तर मग खराब होणार नाही आणि मग जास्त दिवस टिकायला मदत होते. आता आपलं तेल जे आहे ना तर ते छान तापलं आहे. तापलं म्हणजे त्याला खूप पण तापू द्यायचं नाही आहे, थोडं अगदी मीडियम तापू द्यायचं आहे, कारण की जिरं त्याच्यामध्ये छान तळलं गेलं पाहिजे. ह्या पद्धतीने आपल्याला जिरं असं छान तळू द्यायचं आहे. आणि मग नंतर हे काश्मीरी किंवा बॅडगी मिरचीचं लाल तिखट असतं, ज्याला कलर छान येतो, ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण वाटण जे केलं होतं ते टाकून घेतो आहे. आता लाल कलर आणि हिरवा कलर याचं जर कॉम्बिनेशन झालं तर तो रंग काळपट पडतो. हे तर नैसर्गिक रंगसंगती आहे ही, त्याच्यामुळे ह्या चटणीचा रंग काळा होईल. त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटेल की काळी तर झाली चटणी, पण तसं नाही आहे. ही चटणी शिजल्यानंतर थोडी काळपट होईल. आता आपल्याला हिला छान अशी परतून परतून घ्यायची आहे. याच्यामध्ये जे पाण्याचं मॉइश्चर आहे, ओलावा जो आहे तो व्यवस्थित शिजेल आणि तो ओलावा निघून जाईल किंवा त्याच्यामध्ये जे बॅक्टेरियाज होण्याचं जे प्रमाण असेल तर ते राहणार नाही, कारण आपण याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह काहीही टाकत नाही आहे. याच्यात आता आपण हळद टाकून घेतली आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलं. ह्या गोष्टी का टाकायच्या आहेत की ही चटणी जी आहे आपण भाजींना तर वापरायचीच वापरायची आहे, परंतु तुम्ही भातावर सुद्धा खाल्ली ही चटणी तरी छान लागते. आणि पुढे मी सांगतेच मी कशासोबत ही चटणी खाल्ली येते. असे छान परतून घ्यायची आहे. याच्यामधून आपोआप त्याच्या अंगाचं तेल सुटायला लागलं की आपण गॅस बंद करणार आहोत. गॅस अगदी मंद गॅस राहू द्यायचा. आणि आता ह्या चटणीत पुन्हा आपण थोडं हिंग आणि जिऱ्याचा तडका देऊन वरतून आपण तेल टाकून घेणार आहोत. तेल याच्यासाठी टाकायचं की आपण ज्यावेळेस एखाद्या बरणीत बाटलीत ते भरू तर त्यावेळेस वरून तेल जर असलं तर ते खराब होणार नाही. तर ही चटणी अशी करून ठेवा. दर आठवड्याला आपण जे भाज्या आणतो त्याच्यात अद्रक, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर ह्या गोष्टी असतातच, परंतु त्या खराब होतात पावसाळ्यात, मोस्टली टिकत नाही. आणि आपण जॉब वर्कर असू किंवा मग गडबड असते, प्रत्येकजण काही ना काही उद्योगाला आहेच आहे, तर मग अशी चटणी करून ठेवा. भाजीत थोडी टाका, अगदी पोह्यात जरी घातली तरी छान होते. तर अशा पद्धतीने ही चटणी मी आता गरमागरम छान ज्वारीची भाकरी केली आणि त्याच्यावर माखून खात आहे.
तर अशी ज्वारीच्या भाकरीला लावून घेतली, थोडं तेलमीठ वरतून टाकलं आहे त्याच्यावर आणि पाच ते सहा मिनटं ही भाकर जी आहे ही भाकरी तर अशी दडपून ठेवली आहे आणि मग मुरल्यानंतर आहा काय छान टेस्ट येते. तर अशी चटणी तुम्ही करून बघा. तुम्हाला जे याच्यामध्ये साहित्य टाकायचं असेल, अद्रक कमी करा, लसूण कमी करा किंवा कढीपत्ता, कोथिंबीर जे काही तुम्हाला कमी जास्त करायचं ते करू शकतात, परंतु चव अप्रतिम आहे. आपला गावरान तडका, गावरान पद्धतीचं हे घरचं खाणं, प्रिझर्वेटिव्ह कुठलं पण नाही आहे. अशा चटण्या बाहेर पण मिळतात, परंतु त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह प्रकार टाकलेले असतात, नायट्रोजनचं प्रमाण असतं. आपला घरचा आहार, शुद्ध आहार आणि छान आहार. तर अशा पद्धतीने आय आज मी ह्या भाकरीवर ताव मारते. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडले असल्यास एक लाईक करा किंवा कमेंट करा. तोवर मी भाकरीचा आस्वाद घेते. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.